अ, त्यांचं मन तुम्ही कुठेतरी जपणार आहात त्या संदर्भात?
खैरे साहेबांनी जर सांगितलं, त्यांचा म्हणणं बरोबर आहे, त्यांना माझा राग आहे, ते काय आहे ते आम्हाला आम्ही करून घेऊ. इतका काय मोठा नाही राग, ते आम्ही त्याला मिळून करून घेऊ. आणि जेव्हा मातोश्रीवर मी गेलो त्यावेळेला उद्धव साहेबांनी मला पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. अं, द- दानवे साहेब होते, लोखंडे साहेब होते आणि क- पार्टीचे काही लोक होते आणि मुंबईचा बी लोक होते, त्यांनी माझा प्रवेशमध्ये करून घेतलेला आहे. आणि न- जेव्हा मी महापौर झालो त्यावेळेला आठ दिवसानंतर मी मोठे साहेबाला जाऊन भेटलो होतो, बाळ ठाकरे साहेबाला. त्यांनी म्हणलं की चांगला महापौर भेटला भेटला त्रास द्यायचे नाही. त्यापासून मला कोणी त्रास दिला नाही, त्यापासून माझे संबंध आहे त्यांच्याशी. आणि खैरे साहेब जे नाराज आहे आम्ही न- ते मिळून दूर करून घेऊ. आणि आता बी मी सांगतो की अं, पार्टीमध्ये जितके सिनियर लीडर आहे, उद्धव ठाकरे साहेब तर आहेत ते आमचे नेते आणि सगळे खैरे साहेब आहेत, दानवे साहेब, कोणाला नाराजगी असली मी त्यांना नाराजगी दूर करू.